ह्या मुरगुड नगरीचा एक इतिहास आहे.
की पाटील गट आणि मंडलिक गट हा आज आज भाजपाने शिवसेना आज जरी असेल तर हा एक गटातटाचं राजकारण करणारे दोन गट हे मातब्बर गट.
आणि या मुरगुडात जी युती झाली आहे ती हत्तीसारखी युती झालेली आहे.
आणि ज्यांनी मंडलिकांनी या मुरगुडला किंवा विश्वनाथ अण्णाजींनी या मुरगुडला एक घडी घालून दिली. ज्या ज्यावेळी पाटील आणि मंडलिकांची युती होती त्यावेळी दुसऱ्यांची माती होती.
ते साहेबांनी कच्च्या कालव्यातनं काम केले, ते साहेबांनी कुणाच्या हाताने घडणार नव्हतं, ते मंडलिक साहेबांनी घडवलेलं.
हे अतिशय चांगलं आणि तगडं पॅनेल झालेलं आहे. शंभर टक्के ही पॅनेल विजयी होणार.
ते विश्वनाथ अण्णांनी सुद्धा कबूल केले, मंडलिक होता म्हणून पाणी आमच्या नदीला सोडले.
शरद पवारांसारख्या बलाढ्य नेत्याला धोबीपछाड करणारा माणूस किंवा वक्ता हा सदाशिवराव मंडलिक होता.
मंडलिक साहेबांनी सगळे केले. आज काय पत्र आमची पिढीच ना आम्ही त्या पत्र आहे बघा.
ते साहेबांनी कच्च्या कालव्यातनं काम केले, ते साहेबांनी कुणाच्या हाताने घडणार नव्हतं, ते ते मंडलिक साहेबांनी घडवलेलं आहे. ते विश्वनाथ अण्णांनी सुद्धा कबूल केले, मंडलिक होता म्हणून पाणी आमच्या नदीला सोडले. पहिले म्हणजे खड्डे वाळू काढायला लागायचे, पाणी मिळायचं नाही ऊसाने. आता सगळं ऊस झालेलं आहे, त्याच्यामुळे सगळीकडे ऊस म्हणजे पा सगळे ऊसाशिवाय काय नाही शेती कमी होतं, ऊसाचं प्रमाण कमी होतं त्यावेळी. आता पाणी आल्यामुळे सगळ्या माळाला सगळ्या डोंगरात ऊस झाल्यात. आता प्रगती सगळ्यांची चांगली झालेली आहे ते पाणी आल्यामुळं. त्या मग ह्याच्या माळा चौंडाच्या माळाला नाचण्याशिवाय हाबरेश्वर आमच्या आम्हाला कळत्याच काय पिकत नव्हतं. आता सगळं दोन दोनशे टन झाला मग ते ऊस, शंभर टन झाला ऊन त्यात ऊस.
की पाटील गट आणि मंडलिक गट हा आज आज भाजपाने शिवसेना आज जरी असेल तर हा एक गटातटाचं राजकारण करणारे दोन गट हे मातब्बर गट. आणि ज्यांनी मंडलिकांनी या मुरगुडला किंवा विश्वनाथ अण्णाजींनी या मुरगुडला एक घडी घालून दिलेली आहे. ज्या ज्यावेळी पाटील आणि मंडलिकांची युती होती त्यावेळी दुसऱ्यांची माती होती काय. आणि अशा पद्धतीनं कुणी कोणाला सांगायची गरज नाही की बाबा आमचे उमेदवार म्हणजे अटीतटीचा सामना करतात काय, तर बहुमतानं येणारे या सीटा आहेत. या प्रभागातमध्ये नामदेव मेंढके आणि वैशाली गोजडे आणि त्यानंतर नगराध्यक्ष पदासाठी सुवासिनी देवी पाटील या वहिनी पाटील वहिनी, तसेच प्रभाग क्रमांक सातमधून मंडलिक पॅनेलमधून चौगुले एस व्ही चौगुले सर आणि मगदूम परिणीता वहिनी अशा हे दो दोन उमेदवार असे हे खालचे गाव भागातले तरी आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो की फुल स्टेपमध्ये निवडून विजयी होतील. आणि आज आम्ही जे धोरण धरलेलं आहे की कोणतं की विकास विकास हा प्रत्येक पंचवार्षिकला होत गेलेला आहे. वीरेंद्र भैया मंडलिक यांनी यांच्या या कल्पनेतून म्हणजे तो काय मागं एक दोन वर्षापाठीमागं झाला असा नाही, त्याचा दोन चार अगोदर दोन चार वर्षापूर्वी आखणी करून हा पुतळ्याचं काम केलेलं आहे त्यांनी. आणि त्याचं कंप्लीट श्रेय श्रेय वीरेंद्र भैया मंडलिक यांनाच जाते, कारण त्यांनी या युवा मंचाकडून किंवा सर्व लोकनिधी करून हा पुतळा उभारायचं काम केलेलं आहे. आणि मुरगुडच्या विकासाचं जुन्या नेत्यांनी सुद्धा म्हणजे एक पायंडा घालून दिलेला आहे की विकास निधी आणतो निधी आणतो म्हणजे काय कोण तसं प्रायव्हेटमध्ये निधी मिळत नाही, म्हणजे कुणाला कुणाची शिफारस होऊनच येते, कुणी मंत्री कुणी काय, या या पद्धतीनंच विकास होतोय. बरं. अहो आता तर संजय दादा मंडलिक यांच्या तालमीत वीरेंद्र भैया पण तयार झालेले आहेत आणि वीरेंद्र भैया आता म्हणजे उद्याची म्हणजे अं, जे काय त्यांच्या राजकीय ह्याच्याप्रमाणे म्हणजे जे काय जिथं जिथं वाव मिळेल, उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा काय किंवा उद्याच्या आमदारकीचं सुद्धा ते स्वप्न धरून आहेत, असे वीरेंद्र भैयाच्या बाबतीत एवढंच बोलू शकतोय मी.
शिवसेना भाजप युती झालेली आहे. काय सुरुवातीला आमचे पाच सहा वर्ष जे होते, पण मागील अ, जो कार्यकाल होता ती शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही पूर्णपणे अ, म्हणजे चेहरामोहरा बदलून टाकायचं काम केलेलं आहे, मुरगुडचा चेहरा. फक्त प्रॉब्लेम असा झाला की मागच्या वेळी जो नगराध्यक्ष आम्ही निवडून दिलेला होता, म्हणजे वाढप्या हा त्यांचा होता, जेवण जरी आमचं असलं तर वाढपा हा दुसरा असल्यामुळं काय तिने आपल्या नावावर पूर्णपणे सगळे हे करून दिले. त्यावेळी शिवसेनेचीच हे होती, अ, म्हणजे सत्ता होती. का काही ब- बऱ्याचशा प्रमाणात हे आमच्या संजय दादाच्या यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा इथून मागं विश्वनाथांना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बरीचशीच कामे झाली पाटील पाटील का, त्याच्यामुळं शिवसेनेचा आमच्या का याचा चेहरामोहरा पूर्णपणे बदलण्याचं काम केलेलं आहे का. आणि इथून पुढेही अं, बऱ्यापैकी चांगले त्यात भाजप शिवसेना युती झाल्यामुळे आमच्यावरती अं, फड फडणवीस साहेब किंवा आमचे शिंदे साहेब मुख्यमंत्री असल्यामुळे का काही ज्या योजना येतात, शासनाच्या योजना आहेत, त्या पूर्णपणे आणायचा प्रयत्न आम्ही <clears throat> या इथं करणार आहे. खंजीर खुपसाचं काम केलेलं आहे पाटील. आमच्या कोणत्याही उमेदवार अ, नगरसेवकाला त्यांनी दाद न देता एक अ, एकतर्फीच कारभार करण्यास चालू केलेला आहे. त्यामुळं आता जनता त्यांच्यावर रागे रागात असल्यामुळं का ह्यावेळी काय ती सीट निवडून येत नाही. त्यांचे विरोधक जे आहेत ते सीट निवडून येत. आमच्या एकवीसच्या एकवीस सीटा या बसल्यासारख्या आहेत इथं.
आता मुरगुडमध्ये जर म्हणायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता आता पाण्याचा. म्हणजे आता आमच्या गल्लीचा विचार केला तर प्रत्येक घरामध्ये जनावर आहेत, प्रत्येक घरामध्ये कमीत कमी हजार लिटर पाणी लागते. पण अ, मागच्या ज्या काही अ, अ, सत्ता काळात म्हणजे कामं झालीत त्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न होता आणि त्या पाण्याच्या प्रश्नावरतीच अ, जी काय ते राजकारण फिरलेलं होतं. आणि आत्ता जर विचार केला तर भरपूर मुबलक प्रमाणात पाणी जे आहे ते मुरगुडला उपलब उपलब्ध होते आणि प्रत्येक अ, क- क्षेत्रामध्ये जर किंवा प्रत्येक वॉर्डमध्ये वॉर्डवाईज मुबलक प्रमाणात पाणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जे आहे तो पाण्याचा होता आणि हा पाण्याचा प्रश्न अ, या सत्ताकाळात अ, मिटलेला आहे. प्रवीण पाटील एक चांगलं नेतृत्व आहे आणि अ, त्यांच्याविषयी बोलणं म्हणजे मी आता मी लहानच आहे त्यांच्याविषयी बोलणं म्हणजे, पण हे नेतृत्व खूप मोठं आहे. म्हणजे ह्याच्या आधी जर विचार केला तर मंडलिक पाटील वाद होत होते, पण अ, त्या माणसानं कधी अशी बाबा मंडलिकांची माणसं आहेत किंवा इतर गटाची माणसं आहेत म्हणून असं कधी भेदभाव नाही केला, प्रत्येकाला जपून घेतलं आणि चांगली कामं केली. म्हणजे आता आता बिद्री कारखान्याचे संचालक आहेत ते, पण अ, त्या अ, संचालकाच्या कार्यकाळात सुद्धा त्यांनी भरपूर मंडलिकांच्या लोकांना मदत केल्या. अ, त्यांच्या सत्ता काळात सुद्धा म्हणजे अ, त्यांची ज्यावेळी नगरपालिका सत्ता असेल त्यावेळीसुद्धा भरपूर प्रमाणात अ, म्हणजे गट न गट तट न बघता त्यांनी कामं भरपूर मोठ्या प्रमाणात मंडलिकांची सुद्धा केली आहेत.
आता निवडून येणार म्हणजे एक म्हणजे स- आमचे लोकनेते सदाशिवराव मंडलिक साहेब, तसेच मुरगुडचे एक म्हणजे सहकार महर्षी म्हणून ज्यांचं नाव ओळखले जाते ते विश्वनाथराव पाटील अण्णा.
ह्या दोघांच्या जे आशीर्वादानं संजयदादा मंडलिक आणि प्रवीणसिंह पाटील शिवसेना भाजपतीनं जे पॅनेल केलेलं आहे हे अतिशय चांगलं आणि तगडं पॅनेल झालेलं आहे. शंभर टक्के हे पॅनेल विजयी होणार. आता केंद्रामध्ये पण भगवा आहे, राज्यात पण भगवा फडकला आहे, तसं आता मुरगुड नगरपालिकेवर सुद्धा भगवा फडकणार. त्यामुळं भरपूर प्रमाणात जो निधी येणार आहे त्याच निधीद्वारे ह्या गावामध्ये चांगल्या पद्धतीची कामं होणार.
तीन तारखेला नऊ वाजताच एकवीस झिरो कुणाचं होतंय ते सुद्धा आम्हाला बघायचं आहे. म्हणायचं झालं तर आजच्या दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने ज्या निवडणुका लागल्यात, काल कोणीतरी विरोधी पक्षाच्या का एका नेत्याने म्हटलं की औपच औपचारिकता राहिले की त्यांचं एकवीस झिरो झाले. मान्य आहे, तुमचं एकवीस झिरो झाले, आम्ही बसताव इथे घरातच आता. काय तुम्ही एकवीस झिरोला बघूया. तीन तारखेला संध्याकाळी, संध्याकाळी कशाला, तीन तारखेला नऊ वाजताच एकवीस झिरो कुणाचं होतंय ते सुद्धा आम्हाला बघायचं आहे. आणि जेणेकरून तुम्ही मगाशी प्रश्न विचारला की भगवा, भगवा काय, भगवा हे स्वराज्याचं प्रतीक आहे. ज्या प्रकारे शिवाजी महाराजांनी भगवा निवडून स्वराज्य उभा केलं, हे स्व भगवा स्वराज्याचं प्रतीक आहे. आणि तोच भगवा आता दिल्लीमध्ये आहे, तोच भगवा महाराष्ट्रात आहे. या भगव्याच्या जोरावर हे मुरगुडसुद्धा भगवामय करू, हे या भाजप आणि शिवसेना युतीची एक काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आमचे नेते प्रवीणदादा पाटील आणि संजयदादा मंडलिक यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली जी युती झाली आहे ती अभेद्य अशी युती आहे. अभेद्य किल्ल्याची तटबंदी म्हणते की त्या प्रकारची अभेद युती आहे, याला कुणीही तडा देऊ शकत नाही. मुरगुडवासियांनी ठरवलंय, मागच्या दहा वर्षातला कारभार बघितलेला आहे, मुरगुडच्या नागरिकांना माहित आहे. पाण्याची योजना आणली तर कितपत योग्य केली आहे, त्यांनी पायपा बसविल्या तर मीटर बसविले नाहीत, मीटर बसविलं तर मीटरची बिल पडले तिकडं, तर मीटर आहेत कुठं, पाणी येतंय किती येतंय, पंधरा मिनटं पाणी येतंय. पण आता झालेल्या युतीमध्ये शंभर टक्के आमचं पॅनल येणार. आणि सगळ्यात पहिला जो पाण्याचा प्रश्न आहे, या गावाला चोवीस तास पाणी द्यायची जी योजना आहे ती नक्कीच भाजप आणि शिवसेना या युतीच्या माध्यमातून नक्की होणार. मी वार्ड क्रमांक आठमधून म्हणतोय, वार्ड क्रमांक आठच्या मी गेले बारा वर्ष त्या पाणीच्या त्या चांबारपान म्हणतात तिथं राहतोय. खरं या नगराच्याकडे नगरपालिकेकडे वारंवार तक्रार करून सुद्धा इथं रस्त्याची काय सोय झाली नव्हती. मी ज्यावेळी नामदेवराव मेंढके या वार्डाचे उमेदवार आहेत त्यांना ज्यावेळी मी सांगितले, त्यांनी स्वतः यामध्ये हस्तक्षेप करून आज इथं डांबरीकरण रस्ता केलेला आहे. सातशे मीटरचा डांबरीकरण रस्ता त्यांनी केलेला आहे. या या प्रकारच्या अशा भरपूर योजना येणार आहेत. प्राधान्य दिले जाईल, प्रत्येक नागरिकाला प्राधान्य दिले जाईल. या नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर कोणत्याही नागरिकाला मागच्या ह्याच्यासारखं बाहेर थांबायची वेळ येणार नाही, कारण तो नागरिक जाणार की माझी नगरपालिका या उद्देशाने जाणार आहे. आता तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यात बघितला, मागच्या वेळी विशाळगडाच्या मोहिमेवर झालं बघितला, जे मावळे ते लढले तिथं, त्या मावळ्यांनी जे अप्लाय केलं त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना माघार करायचं असं हिंदुत्व पाडायचा प्रयत्न केला, त्या प्रकारचा प्रयत्न इथं होऊ देणार नाही आम्ही.
इथं फक्त भगवा आणि भगवाच आम्ही निवडून देणार.
प्रवीणदादांच्या विषयी सांगायचं तर बहुत हे चांगला आहे, काम चांगलं आहे. आणि संजय दादांच्याबद्दल बोलायचं, त्यांचं बी कामं एक नंबर आहेत. आणि ह्या मुरगुडात जी युती झाली आहे ती हत्तीसारखी युती झालेली आहे. आणि ह्या युतीतून आम्हाला भाजप शिवसेनेचा झेंडा फडकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. विकास कामं विकास काम तर अजून भरपूर करायचे आहेत आम्हाला. इथून आमची सत्ता आल्यानंतर सांडपाण्याचा प्रकल्प असून दे, घनकचरा हा सा त्याचा बी अजून विकास करायचा आहे. अजून बरेचसेच तशी अजून किरकोळ किरकोळ कामं राहिलेले आहेत, आम्हाला बरेचसेच करायचे आहेत आणि त्याचा विकास भरपूर करायचा आहे. म वीरेंद्र म दादा मंडलिक अधिक भैया दिग्विजय पाटील हे भविष्यात राजकारणामध्ये अतिशय ताकदीने आणि जोमाने पुढे जाणार आहेत. अतिशय म्हणजे तळागाळाच्या लोकांच्या पण सर्वसामान्यांच्या जनतेतनं कायम सहवासातने असणे, लोक लोकांच्या अडचणी काढणे किंवा लोकांना काय गरज असली ते गरजेचे काय ते असे पुरवठा करणे, साधारणतः दवाखान्याला नेणे किंवा इतर काय आरोग्याचे काम असेल किंवा इतर किरकोळ काय अडचणी असेल तर त्यांनी सॉल्व करतात.
मुरगुडमध्ये आत्ता जर वातावरण बघितलं आपण तर संजय मंडलिक प्रवीणदादांचं हे जे पॅनेल आहे हे एकवीस झिरो होईल. एक ह्या मुरगुड नगरीचा एक इतिहास आहे की या मुरगुड नगरीमध्ये शून्यातून प्रगती करणारे सदाशिवरावजी मंडलिक, ज्यांच्याकडं काही नव्हतं, लोकसंग्रह हाच त्यांचा एक ध्यास होता. त्यामुळे या मुरगुड नगरीचं देशात नाव पाठवायला किंवा जिल्ह्यामध्ये वर्चस्व राखायला मुरगुड नगरीचं नाव जर कुणी नेलं असेल तर सदाशिवराव मंडलिक आणि दुसरे म्हणजे विश्वनाथ हरिभाऊ पाटील. विश्वनाथ हरिभाऊ पाटील जे सहकार महर्षी होते या मुरगुडचे, म्हणजे मुरगुड जिल्ह्याचे सहकार महर्षी म्हणून त्यांचे सहकार महर्षी म्हणून त्यांचं नाव होतं. आणि सदाशिवराव मंडलिकांचं एक असं वलय होतं की त्यांना या राज्यात किंवा या देशामध्ये बोलताना सुद्धा जपून बोलत होते. एकेकाळी दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांसारख्या बलाढ्य नेत्याला धोबीपछाड करणारा माणूस किंवा वक्ता हा सदाशिवराव मंडलिक होता. त्या काळात एकटे त्या शरद पवारावर बोलणारे आणि शरद पवाराला विरोध करणारे, शरद पवार साहेबांना विरोध करणारे असे सदाशिवराव मंडलिक होते. ते नाव मुरगुडचं त्यांनी अजरामर केलेलं आहे आणि त्यांचाच वारसा घेऊन संजय मंडलिक साहेब, आमचे वीरेंद्र साहेब, परत प्रवीणसिंग पाटील हे घेऊन पुढे चाललेत. आज या काळात मुरगुडचं नाव जर राहायचं असेल तर या तुमच्या या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप युतीलाच आम्ही द्यायला पाहिजे. कारण त्याचं असं आहे, एकेकाळी मुरगुडला बऱ्याच वर्षापासून मुश्रीफ साहेबांची सत्ता होती. आमचं जे विमल मुंदडा मॅडम ज्या आमच्या आरोग्यमंत्री होते त्या काळात, त्या काळा त्या काळात मंडलिक साहेबांनी तिला स्वतः इथं आणून या मुरगुड आरोग्याच्या दृष्टीनं मुरगुडचं जे कॉटेज पन्नास बेड आहे ते मंडलिक साहेबांनी मंजूर केले. कोणी म्हणायची गरज नाही की मी मंजूर केले. त्यावेळी मंडलिक साहेबांच्या आग्रहापोटी इथं एकाच तालुक्यात दोन आर एच मंजूर करायचं नव्ह नसतं. त्यावेळी तालुक्याला एकच आर एच होतं, म्हणजे ग्रामीण रुग्णालय एकच मंजूर असायचं. परंतु त्या काळात मंडलिक साहेबांच्या हट्टापोटी आणि मंडलिक साहेबांच्या ईर्षेपोटी एकाच तालुक्यात दोन ग्रामीण रुग्णालय मंजूर करायची ताकद ही फक्त सदाशिवराव मंडलिकांच्यात होती, कुणाच्यात नव्हती. म्हणून आज आरोग्यदृष्टी जर बघितलं ते आमचं आरोग्य मन हे मंजूर झालं. परत आता जो विकास आहे ह्या कुठल्याही राजकीय पक्षाचा म्हणण्यापेक्षा सदा संजय मंडलिकदादा यांच्या खासदार फंडातनं जो विकास झाला आहे तो भरपूर विकास झाला आहे. परंतु अजून जो राहिलेला विकास आहे, रस्ते राहिले असतील, पाण्याच्या स्कीम थोड्याफार जरा इकडे डळमळ त्या व्यवस्थित करण्यासाठी, परत जे आरोग्यात बऱ्याच गोष्टी आरोग्याच्या अजून इथं आम्हाला करायच्या आहेत, त्या म्हणजे आरोग्यामध्ये इथं आता डायलिसिस मंजूर केलं आहे. परत शंभर बेडचं जे हॉस्पिटल आहे ते आमचं मंजूर करण्यासाठी जे प्रयत्न झालेत ते संजय मंडलिकमुळे झालेत. कुणी म्हणायचं नाही मी मंजूर केले. आणि आता जे इथं मेडिकल हब तयार करायचं चाललं आहे, चौऱ्याऐंशी म्हणजे त्या चौऱ्याऐंशी ज्या ह्या तालुक्यात चौऱ्याऐंशी खेडी आहेत त्यातली जवळजवळ पस्तीस खेडी ही मुरगुडला अटॅच आहेत. आणि मुरगुडला अटॅच असल्यामुळं सगळे दवाखाने बऱ्यापैकी मुरगुडला यावेत असं आम्हाला वाटतंय. आणि त्या दृष्टिकोनातून संजय मंडलिक प्रयत्न चालू आहे. आणि जे आता शंभर बेड जे मंजूर झाले आमचं ते थोड्याच दिवसात मार्गी लागेल. शंभर बेड झाल्यानंतर इथं काय सोय होणार आहेत की एक क्लास वन असतील, एम एस म्हणजे सर्जन लोक असतील, गायनॅकची स्पेशालिस्ट असतील टीम, ही सगळी टीम इथे येईल. आता बऱ्यापैकी त्या दवाखान्यामध्ये सुरुवात झालेली आहे. दुसरं म्हणजे त्या काळात ज्यावेळी संजय मंडलिक खासदार होते आणि कोविड चालू झालं त्या काळात कोविडचा विभाग वैयक्तिक संजय मंडलिकने आपलं लक्ष घालून मुरगुड आणि कागलमध्ये चालू केलं, त्याचबरोबर गडीमध्ये चालू केलं. अशा ठिकाणी जिथं कोविडचा विभाग चालू झाला आणि त्या कोविडमध्ये सुद्धा पाठिंबा आम्ही राहिलो नाही. दुसरं म्हणजे मुरगुडचे रस्ते हे बऱ्यापैकी आता एकच रस्ता राहिला आमचा, तोही मार्गी लावला आहे. त्याला परवाच तिने ज्यावेळी ताकीद दिली त्यावेळी तो मार्गी लावलेला आहे. दुसरं म्हणजे पाण्याची स्कीम तयार झाली. आजच्या काळामध्ये संजय मंडलिक, प्रवीणसिंग पाटील हे जर दोन गट एकत्र राहिले असेच तर मुरगुडचं भलं व्हायला काय वेळ लागणार नाही. ही कोणतरी वल्गना करायला उगाचच की मी मुरगुडला मुरगुड लांब आहे, लांब बिंब काय नाही, तुम्ही ठेवलेलं कारण आहे ते, तुम्हीच ठेवले या मुरगुडला लांब, म्हणून सगळं आमच्याकडचं तिसरीकडे नेऊन ठेवायचं आणि पहिलं आपलं कसं भाकरी बाजून घ्यायची, हे जे या कुठल्या नेत्यांनी केले ते ठेवावं. मी ज्यावेळी प्रश्न उपस्थित केला मुरगुड आरेज कवा निर्माण होणार, एका नेत्याला मी केलं, मला वाटते किमान त्याला झाले असतील वीस वर्ष. त्यावेळी त्या नेत्या म्हटला ह्यो कोण आहे असा विचारणारा आमचं मुरगुड आर एच तयार कवा करणार म्हणून. त्या नेत्याला सांगू इच्छितो की जे आर एच ग्रामीण रुग्णालय मन मंजूर केलं ते फक्त आणि फक्त सदाशिवराव मंडलिक आणि विमल मुंदडा विमल मुंदडा म्हणून त्या आरोग्यमंत्री होत्या त्यावेळी त्यांनी ते मंजूर केलेलं आहे. अशा नेत्याच्या ह्याच्यात ही जी तालीम तयार आहे, मंडलिक साहेबांच्या कारकिर्दीचे आमचे मंडलिक गटाचे जे कार्यकर्ते तयार झालेत ते असे लुचूपुचूचे किंवा कुठंतरी देवाणघेवाण होऊन जाणारे नाही आहेत. हे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं आज इकडे झालो मी तिकडे गेलो, मला ही माणसं मिळाली, मला ती माणसं मिळाली, हे सगळं भोगस राजकारण चालू आहे. आणि या राजकारणाला कुठंतरी कटलाने मिळावं. मुरगुड हे एक चांगलं एका खासदारचं नाव मुरगुडचं देशात नाव पोचणारे मंडलिक गट आहेत. मंडलिक साहेबांनी स्वतः या मुरगुडसाठी भयानक मोठं श्रमदान दिले. एक जर कॉलेज चालू, पूर्वी आम्ही लहान असताना एकोणीसशे पंच्याऐंशी अगोदर सगळी मुलं देवचंद कॉलेज, कुठं गारगोटी, कुठं कोल्हापूरला शिकाय, बी एला सुद्धा आम्हाला देवचंद कॉलेज किंवा गारगोटी जायला लागत होतं. आज सदाशिवराव मंडलिकनी जी संस्था काढली, शिक्षण संस्था, त्यामुळं आमची मुलं ही बी ए असू दे, बी एस सी असू दे, बी एस सी नर्सिंग असू दे, ही मुरगुडात शिकाल्यात. हे फक्त आणि फक्त सदाशिवराव मंडलिकांच्या पुढच्या ध्येय धोरणामुळे शिकायल्यात. अन्यथा आम्हाला निप्पाणी देवचंद कॉलेज किंवा गारगोटी किंवा कोल्हापुरात शिकायला लागत होतं. हे वाचलेलं आहे मुलां, बऱ्याच लोकांनी इथं नोकऱ्या लागलेल्या आहेत. कारखाना चालू करताना सुद्धा साहेबांनी बऱ्याच दुसऱ्या कटाटपा कारखाना चालू केला आणि त्या कारखान्याची निवडणूकसुद्धा लावण्याचा प्रयत्न कुणी केला, त्यावेळीसुद्धा लागली नाही. झाली ते सदाशिवराव मंडलिक आणि सदाशिवराव मंडलिकांच्या प्रेमापोटी किंवा सदाशिवराव मंडलिकांचे जे आमचं मुरगुडचं वलय आहे, हे वलय कुणीही भेदू शकत नाही. आणि इथून पुढं असंच स हे राहणार आहे. जे कोण काय असतील त्यांना आमचं सांगणं एवढंच आहे की सदाशिवराव मंडलिक त्यांचाच वारसा घेऊन संजय मंडलिक, प्रवीण पाटील, परत आमचे वीरेंद्र भैया किंवा आमचे प्रवीण पाटलांचे चिरंजीव सत्यजित पाटील ही यंग बॉडी आता तयार व्हायला, यांच्या पाटणं आम्ही जाण्याचा प्रयत्न, साहेबांच्या प्रयत्नाला यश येवो आणि असंच मुरगुडचं प्रगतशील भाऊ जे आत्ता मुरगुडचं दिसाले देखणं रूप ते फक्त आणि फक्त प्रवीण पाटील असतील, आमचे संजय मंडलिक असतील यांच्यामुळे दिसायला आले, अन्यथा त्याचं श्रेय कुणी घेण्याचा प्रयत्न करू नये. आणि ही जी आघाडी आहे ही शंभर टक्के तुम्हाला सांगतो तीन तारखेला एकवीस झिरो केल्याशिवाय लोक इथली गप्प राहणार नाहीत, एवढंच सांगून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.